आज आपल्या या होणाऱ्या महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेची निवडणूक अगदी 20 तारखेला येऊन ठेपलेली आहे आणि त्या निमित्ताने आपल्या सर्वांचे आवडते या महाराष्ट्रात ज्यांचा कानाकोपरा त्यांनी शोधलाय असे नेते आपल्याला लाभले ते दिलीपरावजी वळसे पाटील. त्याचबरोबर माजी आमदार आणि या भागाचे विधाते पोपटरावजी गावडे, या पुणे जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष पांडुरंगजी पवार, राजेंद्रदादा गावडे, या स्टेजवरील सर्व मंडळी, पोपटराव थेटे, भीमाशंकर कारखान्याचे सदस्य, अशा या सर्वांना आणि या माता भगिनींना विनंती करून तुम्हाला योजना सगळ्या माहिती आहे आणि आपल्याकडे झालेल्या आहेत. मी फक्त एकच योजना सांगणार आहे तुम्हाला, ती म्हणजे अशी की राजकारण आज आहे आणि उद्या नाही. कोण जिवंत आहे आणि कोण गेलाय याचा हिशेब नाही. पण ही निवडणूक ऐतिहासिक निवडणूक आहे आणि या ऐतिहासिक निवडणुकीकडे आपले डोकं जागेवर पाहिजे. हे मी का बोलतो पोटतिडकीने, तुम्हाला माहिती असेल कर्जत राशीनचे आमदार रोहित पवार तिकडं गर्जना करतात, मता करता, तुम्ही मला मत द्या, मला निवडून आणा, मी तो माणिकडोह आणि तुमचा जो बोगदा आहे फुलवडे आणि माणिकडोह म्हणजे आंबेगाव आणि जुन्नर, हा बोगदा मी तयार करून देतो. अशा वल्गना तिकडे चालल्यात आणि आपले उभे राहिलेले पुढचे उमेदवार त्याबाबत काहीच बोलत नाही. अरे 1.5 वर्षापासून हा संघर्ष चाललेला होता. नामदार दिलीपराव वळसे पाटलांनी 2 वेळा आमचे कान फुकले, पण आम्हाला ते कळलंच त्यांचं बोलणं आणि ते कोणाला कळणार. आणि मग जेव्हा 27 तारखेपासून ते ओपन झाले त्याच्यानंतर आमच्या वाती पेटल्या. अरे तुमचा जन्ममरणाचा प्रश्न आहे. आज शिरूर त्या तुमच्या जुन्नर तालुक्यातली 30 गाव पिंपरीपासून तर खोडद एवढ्यापर्यंत मध्ये पारगाव, निमगाव, शिरोली, सुलतानपूर, तुमचं ही जी गावं आहेत तशीच या शिरूर तालुक्यातली ही 40 गावं गोलेगावपर्यंत आणि आंबेगाव अख्खा, हा एकच मुद्दा एवढा महत्वाचा आहे या निवडणुकीत की या निवडणुकीत साहेबांनी जी भूमिका ठामपणे मांडली आणि या विधान भवनातून त्याला ऑर्डर कॅन्सल केली, हा पुरावा देण्यासाठी तुम्हाला उद्या मतदान करायचं. मला याच गोष्टीवर बोलायचं, दुसरा विषय मी घेणार सुद्धा नाही, कारण निवडणुका किती येतील हो, पण तुम्हाला उद्या आज पुढे जगायचंय हा प्रश्न पहा आणि मग मतदान करा. साहेबांची दिशेने आपल्याला सर्वांना माहिती आहे, घड्याळ, या घड्याळापुढील बटन दाबायचंय आणि 20 तारखेला कुठल्याही खोट्या नाट्या प्रचाराला, नरेटिव्ह प्रचाराला बळी पडायचं नाही, कारण ही एक संधी आपण एक वेळेला मागच्या गमावलेली आहे. म्हणून मी पुन्हा एकदा सांगतो, येतील जातील, खोटं सांगतील, काही सांगतील, परंतु तुमच्या मनाचा एकच ध्यास ठेवा. कोणता? फक्त साहेब. तुम्ही कितीही करा हल्ला, दिलीप रावांचा मजबूत किल्ला. जय हिंद, जय भारत.